लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता एप्रिलच्या हप्त्याची तारीख निश्चित झालेली आहे आणि या दिवशी आपल्या खात्यावर होणार पंधराशे रुपये जमा. तर ती तारीख नेमकी कोणती आहे आणि कोणत्या दिवशी आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की एप्रिलचा जो काही दहावा हप्ता आहे तर तो आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, नुकतंच अपडेट आलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा सध्या होत आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पैसे दिले जातात. नुकतेच काही दिवसापूर्वी फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर रुपये तीन हजार जमा झालेले आहे. तर आता लाडकी अनेक लाडक्या बहिणी ह्या एप्रिलचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि त्यानुसार लाडक्या बहिणींनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे. एप्रिलचा जो काही हप्ता आहे तर तो मात्र आपल्याला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. परंतु हे पंधराशे रुपये नेमके कधी मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे तर याची माहिती पुढे बघणार आहोत आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, त्यानंतर आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झालेला आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता रामनवमीच्या मुहूर्तावर कदाचित येऊ शकतो. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की मागचा जो काही नववा हप्ता होता तर तो आठ मार्च महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर आठ ते बारा दरम्यान हे पैसे जमा करण्यात आलेले होते. त्यानुसारच आता रामनवमी हा सुद्धा एक महत्त्वाचा महिलांचा सण आहे आणि या सणाच्या निमित्तानं रामनवमीच्या तोंडावर लाडक्या बहिणींच्या खात्यावर परत एकदा एप्रिल महिन्याचा हप्ता रुपये पंधराशे जमा होणार आहे. तर बघा लाडक्या बहिणी नेम-, नेमकी तारीख कधी असणार आहे? तर लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता हा आठ मार्च महिला दिनी देण्यात आलेला होता. त्यामुळे लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता कदाचित रामनवमीच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. यंदा रामनवमी ही सहा एप्रिलला आहे, म्हणजे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यामुळे सहा ते दहा तारखेदरम्यान म्हणजे सहा एप्रिल ते दहा तारखेदरम्यान कदाचित पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होऊ शकतात. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी महत्त्वाची बातमी ही आहे की मागे जो काही आठ मार्च होता तर महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आलेले होते. त्यानंतर आता जो एप्रिलचा हप्ता आहे तर तो नेमका कधी मिळणार, तर त्याची सुद्धा एक तारीख आता निश्चित झाल्यासारखंच आहे. आणि रामनवमीच्या हप्त्यावर म्हणजे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ला हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. तर होऊ शकते काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर सहा एप्रिलला जमा होतील, काहींच्या सात एप्रिलला, काहींच्या आठ एप्रिलला, काहींच्या खात्यावर नऊ एप्रिल, तर काहींच्या खात्यावर दहा एप्रिल, म्हणजे सलग सहा ते दहा तारखेपर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणींनो आपण या ठिकाणी बघूया की कोणत्या महिला अशा आहेत की त्यांना या योजनेचे पैसे आता मिळणार नाही. तर लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत नऊ लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. त्यातील पाच लाख महिला जानेवारीत तर चार लाख महिला फेब्रुवारीत अपात्र झाल्या आहेत. अद्याप मार्च महिन्यात किती महिला अपात्र झाल्यात याचा आकडा समोर आलेला नाही. या योजनेतून एकूण पन्नास लाख महिला अपात्र होऊ शकतात असं सांगितलं जात आहे. त्यामुळे ज्या महिला अपात्र झाल्या आहेत त्यांना या महिन्याचे पैसे मिळणार नाही. तर लाडक्या बहिणींना आतापर्यंत बघा नऊ लाख महिला ह्या अपात्र झालेल्या आहेत आणि अजून लाडक्या बहिणींचे फॉर्म चेक करणे सुरू आहे, स्क्रुटिनी करणे सुरू आहे आणि मार्च महिन्यामध्ये सुद्धा हे काम सुरू आहे. त्यामुळे होऊ शकते अनेकांचा अंदाज असा आहे की जवळपास पन्नास लाख लाडक्या बहिणी या योजनेतून आता बाद होणार आहे, त्यांचे फॉर्म रिजेक्ट होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणी यामध्ये पात्र नसणार आहे तर त्यांना या योजनेचे जे काही पैसे आहे तर ते पैसे मिळणार नाही. त्यानंतर आता निकषामध्ये काय बदल होणार आहे, तर लाडकी बहीण योजनेबाबत अजित पवारांनी माहिती दिली होती. ज्या महिलांचे नावे योजनेतून बाद झाली त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाही. या योजनेत दुरुस्ती करणार आहोत, योजना कधीही बंद होणार नाही असं म्हटलं होतं. यासोबत योजनेत नवे निकष आणण्याचेही संकेत त्यांनी दिले. तर बघा या योजनेमध्ये काही नवीन संकेत किंवा निकष येऊ घातलेले आहेत, त्यामुळे आता येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये काही बदल होतील यात शंका नाही. परंतु ही योजना कोणत्याही हालतीत बंद केली जाणार नाही असं अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती आणि त्यानुसार आता आपल्याला रामनवमीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही एप्रिलचा हप्ता आहे तर तो आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.